स्वाभिमानी शेतकरी संघटना सातत्याने शेतकऱ्यांच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न घेऊन लढत आहे. नवीन वर्षात स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या तक्रारीचे प्रश्न घेऊन पुन्हा मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर धडकली. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार शिल्पा बोबडे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी, जिल्हा उपाध्यक्ष नितीन गावंडे यांच्या मार्गदर्शनात तालुका संघटक निलेश गुल्हाने यांच्या नेतृत्वात तालुक्यातील सर्व शेतकरी व शेतकरी पुत्रांनी निवेदन सादर केले. तालुक्यामध्ये झालेल्या येलो मोझॅक या रोगामुळे सोयाबीन पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. यामध्ये शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये असताना त्यांचा उत्पादन खर्च सुद्धा मागील वर्षाच्या तुलनेत आवश्यकतेच्या बाहेर झाला आहे. याआधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्याला सर्वे करून तात्काळ मदत देण्याची विनंती सुद्धा केली आहे. शेतकरी आधीच आर्थिक संकटात असताना शासनाने दिरंगाई करू नये. येत्या आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निराकरण करण्याचा शेतकरी हिताचा निर्णय घेऊन ग्रामपंचायत स्तरावर याद्या प्रसिद्ध कराव्या व शंभर टक्के बाधित क्षेत्र ग्राह्य धरून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र अशा पद्धतीचे आक्रोश आंदोलन केले जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. निवेदन देतेवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन गावंडे, तालुका संघटक निलेश गुल्हाने आदींसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने.
शेतकरी एकतेचा विजय असो, शेतकरी एकतेचा विजय असो. आज आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे निवेदन सादर करण्याकरिता आलो होतो. तालुक्यातील सोयाबीन पिकावर जो प्रचंड प्रमाणात येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळं जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत यांना तात्काळ मदत द्या आणि यांचं शंभर टक्के क्षेत्र बाधित धरून सरसकट यांना मदत देण्यात यावी, यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. याआधी आम्ही दोन महिन्याआधी एक निवेदन दिलं होतं, येलो मोजॅकचं सर्वे करून तात्काळमध्ये त्यांना मदत देण्यात यावी. या यावर शासनाने कोणतीही प्रकारची खबरदारी न घेता त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही व यावर आमचं आमचे असे म्हणणे आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने की आपण ह्या याद्या ग्रामपंचायतीला प्रसिद्ध कराव्या, त्यावर शेतकऱ्यांचे नाहरकत घ्यावे व त्यामध्ये शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये याची खबरदारी शासनाने घ्यावी. व शासनाला आम्ही निवेदनाद्वारे सांगितलं आहे की येत्या आठ दिवसात यावर जर निर्णय झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्या कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता शासनाने शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी, याकरिता आम्ही आज सर्व शेतकरी इथे जमलेला आहोत. शेतकरी एकतेचा, शेतकरी एकतेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकतेचा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.